महादेव मंदिरात पंचशील झेंडा लावून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न. समाजकंटकास तात्काळ अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्याची स्थानिकांची मागणी. नुकतंच सर्वत्र महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील ठिकठिकाणी बुद्धविहारात पंचशील झेंडे, निळे पताके लावून आकर्षक सजावट करण्यात आली. मात्र सर्वत्र महाकारुणिक भगवान बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी होत असताना अज्ञात समाजकंटकाने प्रभाग क्रमांक बारा मधील छत्रपती शिवाजी महाराज वार्ड येथील महादेव मंदिरात पंचशील झेंडा लावून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटना दिनांक बावीस मे रोजी मध्यरात्री घडली. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अज्ञात समाजकंटकास त्वरित अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विजय शर्मा व प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांनी केली आहे. याबाबतचे निवेदन ठाणेदार pusad शहर यांना देण्यात आले आहे. ते आपल्या निवेदनात म्हणतात की आम्ही वरील ठिकाणचे रहिवासी असून मागील अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये नगर परिषद पुसदची खुली जागा आहे व त्या खुल्या जागेमध्ये परिसरातील सर्व नागरिकांनी मिळून महादेव मंदिराची स्थापना देखील केली आहे. सदर मंदिर परिसरामध्ये मागील काही महिन्यात आमदार निधीमधून संरक्षण भिंतीचे काम देखील केले गेले आहे. तसेच सदर मंदिर परिसरामध्ये सर्व धर्मियांचे कार्यक्रम देखील होत असतात. लग्न समारंभ व इतरही लहान मोठे सर्व कार्यक्रम घेण्याकरिता मंदिराच्या परिसराचे कोणालाही बंधन नाही. परंतु दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री कोणीतरी अज्ञात समाजकंटकाने सदर मंदिर परिसरामध्ये पंचशील धर्माचा झेंडा उभारला आहे व जाणून बुजून जातीय तेढ निर्माण व्हावा या उद्देशाने सदरचे कृत्य केले गेले आहे. सदर परिसरामध्ये बौद्ध बांधवांचे पन्नास मीटरच्या आतच त्यांचे धार्मिक स्थळ आहे. तसेच मंदिर परिसरापासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावरच निळे झेंडे देखील आहे. त्या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम देखील तेथे होतात. असे असताना अज्ञान समाजकंटकाने दोन गटात जातीय तेढ निर्माण व्हावा आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याच्या बदहेतूने जाणून बुजून मंदिराच्या संरक्षण भिंतीच्या आतमध्ये अनधिकृतपणे पंचशील झेंडा उभारलेला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे आणि जातीय तेढ वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सदरचे अनधिकृत कृत्य करणारा तसेच pusad शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या आणि दोन गटात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या अज्ञात समाजकंटकाला त्वरित अटक करून त्याला कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व मंदिराच्या संरक्षण भिंतीच्या आत उभारलेला पंचशील झेंडा त्वरित काढण्यात यावा. असे न झाल्यास pusad शहरातील व परिसरातील नागरिकांमध्ये रोष निर्माण होऊन जातीय तेढ निर्माण होऊ शकते. या आशयाचे निवेदन विजय शर्मा यांच्यासह प्रभाग क्रमांक बारा मधील नागरिकांनी ठाणेदार pusad शहर पोलीस स्टेशन यांना दिले आहे. बघू आता यावर प्रशासनामार्फत काय कारवाई करण्यात येते.